Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
मनमाड माजी नगरसेविकेच्या मुलाच्या हत्येने मनमाड शहर हादरले. आरोपीविरुद्ध मनमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड नगरपालिकेच्या माजी नगरसेविका नूतन देवीदास पगारे यांच्या तरुण मुलाच्या हत्येने मनमाड शहर हादरले असून जुन्या भांडणाची कुरापत काढून टोळक्याने या तरुणाची निर्घृणपणे हत्या केली असून शुभम देवीदास पगारे वय वर्ष सत्तावीस असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. रात्री शुभम घरी जात असताना मनमाड शहरातील स्टेडियम परिसरात टोळक्याने धारदार हत्याराने वार केले. त्यामध्ये शुभम गंभीर जखमी झाला. त्याला नाशिक शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे नातेवाईक आणि परिसराची नागरिक संतप्त झालीत आणि त्यांनी आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी मनमाड पोलीस स्टेशनवर मोर्चा काढून आंदोलन केले. या घटनेमुळे मनमाड शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली असल्यामुळे पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून आरोग्याविरुद्ध आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनमाड शहरातील आंबेडकर चौक येथे दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शनिवारी अकरा वाजेच्या सुमारास वाढदिवस साजरा होत असलेल्या कार्यक्रमामध्ये जुन्या भांडणाच्या कारणामुळे मयत शुभम देवीदास पगारे वय सत्तावीस वर्ष व दादू बाळासाहेब सुदगे व इतर तीन अनोखी इसम यांच्यात तुंबळ हाणामारी झाली होती. यामध्ये मयत शुभम देवीदास पगारे नाशिक सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार चालू असताना त्यामध्येच त्याचा मृत्यू झाला आहे. दादू बाबा बाळासाहेब सुदगे याच्यावर मालेगावातील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. साधारण दीड महिन्यापूर्वी शुभम व दादू यांच्यात वाद झाला होता. यावेळी देखील एकमेकांना मारझोड केली होती. प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत गेले होते, मात्र नंतर हे प्रकरण आपसात मिटवून घेण्यात आले. तेव्हा जर पोलिसांनी या प्रकरणात दखल घेऊन गुन्हा दाखल केला असता तर आज शुभमचा जीव वाचला असता, अशी चर्चा मनमाड शहरात सुरू आहे. सदर घटनेतील मुख्य आरोपी हा स्वतः जखमी असल्याने तो मालेगाव येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल आहे. मात्र त्याच्यासोबत असणारे इतर आरोपी फरार आहेत. त्यामध्ये पोलिसांनी आम्ही तपास करून संशयित आरोपींना अटक करू असे मृत शुभमच्या मामा व नातेवाईकांना सांगितले आहे. त्यामुळे संतप्त नातेवाईकांनी भर पावसात मृतदेह पोलीस ठाण्यात नेला व या ठिकाणी आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत आमच्या स अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका घेतली. तब्बल साडेतीन तासानंतर ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी नातेवाईकांना समजावून सांगितले व दोन दिवसात आरोपींना अटक करण्याचे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यसंस्कार केले आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.